बाबासाहेब आंबेडकरांविषयी वेगळ्या प्रकारचे शब्द वापरले, लोकांना उद्देशून असे म्हटले, आंबेडकर आंबेडकर इतना नाम अगर तुम भगवान का लेते तो सात जन्म का पुण्य लेते, असं म्हटलं. याचा अर्थ काय? बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचं नाही. आणि म्हणून याचा निषेध विधान परिषदेमध्ये आम्ही केलेला आहे. आम्हाला सभापतींनी बोलू दिलं नाही, उलट रेकॉर्डवर यावं म्हणून वेगळ्याच भूमिका घेतल्या. खऱ्या अर्थानं ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान बनवलं त्यांचा जर देशाचे गृहमंत्री अशा पद्धतीने अवमान करणार असेल आणि त्याच्यावर जर सभागृहात बोलणं होऊ देत नसेल तर मला वाटतं हा संविधानाचा अपमान आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा अपमान आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीनं परिषदेमध्ये पूर्णपणे या कामकाजावर आज वॉकआउट आम्ही केलेला आहे. आम्हाला बोलू दिलं नाही सभापतीनं, अनेक मंत्र्यांनी याला विरोध केला. याचा अर्थ जी महायुती किंवा भारतीय जनता पार्टी बाबासाहेब आंबेडकरांचा आदर करत नाही का? आमची काही मागणी नव्हती. आमची मागणी होती बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी ज्या पद्धतीनं उद्गार काढले त्याचा निषेध करायचा होता ते किंवा त्याची माहिती मागवायची होती. परंतु पार्लमेंट मधलं इथं घेता येत नाही, राहुल गांधीचं घेता येतं परंतु अमित शहाचं घेता येत नाही, अशा प्रकारचा नियम आम्हाला सभापती शिकवत होते आणि म्हणून आम्ही आज वॉकआउट केलं.